अटक करणार तर आम्ही उठणार, नसता आम्ही उठणार नाही.
हो, मी मान्य आहे.
बेमुदत.
तर ते आम्ही कळवलंय, सरांना कळवलंय मी, सर बोलतील आता.
त्याचं कलेक्टर साहेबाला या म्हणावं, कनेरवाडी गाव बी बघाय भेटतंय, या म्हणावं.
बघा भेटेल ना मॅडम, कलेक्टर साहेब आले तरी सगळंच बघा भेटतंय ना. माणसं मारून 2-2 वर्ष नाही नाही. काय काय करीत नाही हे परत पोलीस स्टेशन आम्हाला सगळं माहित आहे. सानप साहेबांची बदली करायची गरज नव्हती ना. सानप साहेबांनी सगळं तुम्ही सीडीआर काय तुमचा इथे काढा, सानप साहेबांनी इथं आणा. सानप साहेबांची बदली केली कशाला तुम्ही? सानप साहेबांनी सगळं माहित आहे ना. सानप साहेबांनी इथं परळी पोलीस स्टेशनला ड्युटी द्या म्हणा.
संपूर्ण भोसलावासी आणि कनेरवाडी वतीने ज्ञानेश्वर मुंडे यांना न्याय देण्यासाठी आम्ही संपूर्ण कनेरवाडी आणि भोपलेकर इथं रस्त्यावर बसलेले आहेत. तरी आज प्रशासन आमच्या न्यायिक मागण्या ऐकण्यासाठी इथे येऊन बसले, पण 21 महिने झालं प्रशासन होतं कुठं? जर प्रशासनानं दखल घेतली असती तर त्या कुटुंबाला आणि आमच्या वहिनींना विष प्राशन करायची गरज पडली नसती. आमचं गाव म्हणजे एक छोटंसं गाव तरी आहे. आमच्या भावाने जर कष्ट करून जर जगायचं नाही आणि आपली संपत्ती वाढवून जर म्हणजे वाढवायची आणि त्यांच्यावर जर मारून टाकणार असतील तर काय करायचं लोकांनी? संपत्ती घ्यायची नाही का? फक्त 4-2 लोकांनी तिथं परळीत संपत्ती घ्यायची का? आणि पोलीस प्रशासनाला हाताशी
जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही समाधानी नाहोत. ते तात्पुरतं आम्ही आंदोलन स्थगित केलं आहे. SP सरांनी आता जे आश्वासन दिलं की आपण SIT स्थापन करू आणि आरोपींना तात्काळ अटक करू, यावर हे आंदोलन स्थगित केलं आहे. पण आरोपी जोपर्यंत गजाआड जात नाहीत तोपर्यंत मी समाधानकारक नाही आहे. कारण माझ्या पतीची खूप निर्घृणपणे ह्यांनी हत्या केलेली आहे. त्यासाठी मी समाधानकारक तर नाही आहे.
एसपीने आपल्या तीनदा आश्वासन दिलं होतं.
नाही, मग तर आताच आश्वासन अलग आहे, त्यावेळेस अलग होतं. आता पूर्ण माझ्या सोबत महाराष्ट्र आहे. सगळं जे जे ज्या परिवार अत्याचार झालाय तो परिवार माझ्यासोबत आहे. पूर्ण महाराष्ट्र माझ्यासोबत आहे. माझ्या पतीला न्याय भेटेल आता ही मला आशेचा किरणच आहे.
समाधान आहे याच्यावर?
ह्या आंदोलनावर मी समाधान नाही, पण जोपर्यंत गजाआड आरोपी होत नाहीत तोपर्यंत मी समाधानकारक कशी होऊ शकेल? कारण मी जीव धोक्यात टाकून माझ्या लेकराबाळांचा न विचार करता ते जीवन कशाला ठेवायचंय म्हणून मी विषप्राशन केलं होतं. जोपर्यंत म्हणजे आरोपी गजाआड जात नाही त्यांना मी फाशीवर बघत नाही.
तुम्हाला काय अल्टिमेट दिलं का काही दिवसाचं, किती दिवसाचं?
म्हणजे अल्टिमेट नाही, मग तर उद्या SP सरांची भेट घेऊन SP सरांना सांगणार आहे, 8 दिवसात आरोपी जर अटक झाले बरं आहे, नाही तर अजून आंदोलन होईल.
रस्ता रोको केलता, पण शासनानं त्या बायपासून वाहनं काढून दिले म्हणून आम्ही गावातून पुन्हा बायपासला आलो आणि आमची मागणी होती की SIT स्थापन करावी. ती मागणी पुन्हा म्हणजे मनोजदादा जरांगे साहेबांनी पण केली, पाटलांनी त्यांना भेट दिली, त्यांची आम्ही भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी SIT स्थापन केली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. पण आता जे SITमध्ये दोन अधिकारी परिवाराच्या म्हणण्यावर घेण्याची मागणी आता आम्ही SPला बोलून दाखवली, त्यांना मान्य केलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांची साहेबांची लवकरच भेट होईल. पण आम्ही हे लढा इथंच न थांबता जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही पुढचं जल आंदोलन आमच्या या नदीमध्ये उड्या मारून आम्ही तिथं जीव देऊ असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. त्यासाठी तात्काळ या आरोपींना अटक करा आणि या खुनाचा तपास लावा अशी मागणी आम्ही गावकऱ्याच्या वतीनं आज केलेली आहे आणि त्या मागणीसाठी आज.